नमस्कार, मी गीतांजली केकरे, GRUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पैजारवाडीत शिक्षण महर्षी पांडुरंग हिरवे गुरुजी व शिक्षण वृत्ती भार्गव देशपांडे गुरुजी अर्धाकृती पुतळा अनावरण समारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न. ज्यांनी 50 वर्षापूर्वी समाजामध्ये शिक्षण रुजवले, त्यातून नवीन समाजाची निर्मिती केली, अशा दोन शिक्षकांच्या स्मारकाचे उद्घाटन करताना मला मनापासून आनंद होत आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पैजारवाडी, तालुका पन्हाळा येथे केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विधान परिषदेचे अध्यक्ष राहुलजी नार्वेकर होते, तर प्रमुख पाहुणे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ व पालकमंत्री प्रकाश आबिटकर होते. यावेळी या कार्यक्रमासाठी खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, आमदार विनय कोरे, अण्णासाहेब डांगे, माजी मंत्री शिवाजीराव नाईक, प्रकाश शेंडगे, गोपीचंद पडळकर, प्रकाश आवाडे, कृष्णराज महाडिक, अमोल महाडिक, समित कदम आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक चंद्रशेखर तांदळे, सूत्रसंचालन कृष्णात जमदाडे, तर आभार उल्हास हिरवे यांनी मांडले. यावेळी पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. तसेच यावेळी देवाळे, पैजारवाडी, आवळी, बोरिवडे परिसरातील लोकांनी गर्दी केली होती. वारणाहून राजेंद्र पाटील.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.